गोळेगावचे उपसरपंच हर्षल जाधव यांना जुन्नर पोलिसांकडून अटक. लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट व लेण्याद्री येथील ठाकर समाज यांच्यातील वाद काही नवीन नाहीत. या वादातून आतापर्यंत अनेक जणांवर गुन्हे देखील झाले दाखल झालेले आहेत. अशातच काल ग्रामपंचायत सदस्य व लेण्याद्री येथील ग्रामस्थ यांचा काही कारणावरून वाद झाला व संध्याकाळी त्या वादाचे रूपांतर बाचाबाची व धक्काबुक्कीत झाले. यानंतर मात्र गोळेगाव ग्रामस्थ आक्रमक झाले व मोठ्या संख्येने जुन्नर पोलीस ठाण्याच्या आवारात जमा झाले. पाठोपाठ लेण्याद्री येथील आदिवासी समाज बांधव देखील मोठ्या प्रमाणात जमा झाल्याने जुन्नर पोलीस ठाण्याच्या परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. मात्र जुन्नर पोलीस ठाण्याच्या प्रभारी भाग्यश्री दिरभस्सी मॅडम तसेच जुन्नर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी परिस्थिती योग्य पद्धतीने हाताळल्याने पुढील अनर्थ टळला. उपसरपंच हर्षल जाधव तसेच अन्य सहा अशा एकूण सात जणांवर भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमान्वये तसेच पॉस्को कायद्याअंतर्गत जुन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक देखील करण्यात आली आहे. पुढील तपास जुन्नर पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात येत आहे.
सांगतो मॅडम, तसं काय काय होणार नाही पुन्हा परत. ए, या इकडे चला, निघा. इकडे चला, या मागे चला.